लोकसभेला चूक झाली दाखवून द्यावं, चूक असेल तर राजीनामा देईन, मंत्री भरत गोगावलेंचं सुनील तटकरे यांना आव्हान. महेंद्र थोरवे गद्दारांचे बादशाह, मी छाती ठोकपणे सांगतो, वडील सुनील तटकरेंवरील टीकेला अनिकेत तटकरेंचं प्रत्युत्तर. एक बेईमान बादशाह जन्माला आलाय, थोरवेंनी केली होती टीका. रायगडच्या पालकमंत्रीपदावर आमचा दावा, तुम्ही व्यवस्थित राहिला असता तर आम्ही दावा सोडला असता, भरत गोगावले पालकमंत्रीपदाच्या दाव्यावर ठाम. भरत गोगावले पालकमंत्री होईपर्यंत आम्ही लढाई लढणार, महेंद्र दळवी गोगावलेंच्या पालकमंत्रीपदासाठी आक्रमक. गरीबाला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, वरिष्ठांना जाब विचारणार, हिंगोलीच्या पालकमंत्री पदावरून नरहरी झिरवाळांच्या मनातली खदखद समोर. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची काळजी करू नका, त्यासाठी मी खंबीर, मुश्रीफ असो वा झिरवाळ यांच्याशी चर्चा करून गैरसमज दूर करणार, पालकमंत्री पदावरून नेत्यांच्या नाराजीवर अजितदादांची प्रतिक्रिया. पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली, योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला जारी होणार.